हक्कासाठी आज रस्त्यावरती उतरलो का? आरक्षण नाही. अरे आम्ही काय पाप केलं हो? तुम्ही आम्हालाच आरक्षण देत नाही. आज पंधरा वर्ष झालं ओबीसी समाजाला आरक्षण आहे, मग आमच्या समाजानं काय पाप केलं म्हणून तुम्ही आम्हालाच आरक्षण देत नाही आहात? आज माझा बाप त्या अंतरवाली सराटी येथे उपोषणासाठी बसलाय ना, आज सोळा दिवस झाले माझा बाप सुद्धा उपाशी, अन्न नाही तर पाणी पण नाही, फक्त या समाजासाठी तो उपाशी तिथे. का आरक्षण नाही? आम्ही मराठ्यात जन्म घेतला, आम्ही काही पाप केलाय का गुन्हा केलाय? आता आम्ही आरक आम्ही मराठ्यात जन्म घेतलाय ना, तर त्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण आम्ही कुणबी मराठा आहे. आम्ही मराठा आहे, आम्ही कुणबी मराठा आहे. अरे माझा बाप फक्त चार लेकराचा बाप नाही, त्याच्या आधी तो या सगळ्या समाजाचा बाप आहे आणि ह्याच लेकरांसाठी तो आज अंतरवाली सराटी इथे उपोषणासाठी. आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, ते आमचा हक्क आहे. अरे आंदोलन शांततेत चालू असताना तुम्ही तिथे लाठीचार्ज करता का? तुम्हाला आरक्षण उठवायचं आज जमणार नाही, ते आरक्षण, ते आंदोलन उठणार नाही. आमचा मराठा सहजासहजी पेटत नाही आणि पेटला तर तो विझत नाही. वाघाची जात आहे आणि वाघासारखीच आहे, फाडून काढू एका एकाला. आमच्या मराठ्यांच्या नादाला, आमच्या मराठ्यांच्या नादी लागायचं काम नाही, कारण आम्ही मराठा आहे. अरे आम्ही मराठा साधे नाही तो, आम्ही साधे शेतकरी कुणबी मराठा. तुम्ही सगळ्याला आरक्षण दिलं, मग आम्ही काय पाप केलं तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाही? शांततेत सुरू असलेलं आंदोलन तुम्ही येऊन लाठीचार्ज करता. तुम्ही ला छोट छोटाले लेकरं बघत नाही, तुम्ही माता माऊल्या बघत नाही, तुम्ही एका धावे लाठीचार्ज करता. का का लाठीचार्ज करता? आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय ना, आम्ही फक्त आमच्या हक्कासाठी लढतोय. आम्ही कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, आम्ही फक्त आमचा हक्क मागतोय, आम्ही फक्त आमचा हक्क मागतोय आणि आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. बोला, तुमचं आमचं नातं काय? एक मराठा. जय जिजाऊ, जय.